नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये म्हणजे विवाह योग भाग एकशे छत्तीस यामध्ये आपण बेसिक ज्योतिषशास्त्रात विवाह योगाचा विचार कसा केला जातो याविषयी माहिती पाहिली. तर कृष्णमूर्ती पद्धतीने विवाह योग या भाग क्रमांक एकशे सदतीसमध्ये आपण एका प्रश्नकुंडलीवरून विवाहाचा कालावधी कसा काढावा हे कृष्णमूर्ती पद्धतीने शिकलो. आज आपण कृष्णमूर्ती पद्धतीनुसार अजून एका कुंडलीविषयी जाणून घेऊ. चला तर मग जाणून घेऊया कृष्णमूर्ती पद्धतीनुसार विवाहयोग विचार. ज्योतिषविषयक माहितीसाठी या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू नका. तसेच माझे व्हिडिओ आपणास आवडत असल्यास कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, भारतीय संस्कृतीत विवाहाचे आठ प्रकार सांगितलेले आहेत. ब्रह्मविवाह जो सर्वात पवित्र प्रकार मानला जातो. नंतर दैवविवाह, आर्षविवाह, प्रजापत्य विवाह, असुर विवाह, गंधर्व विवाह, राक्षस विवाह व पैशाच विवाह असे याचे प्रकार पडतात. यातील गंधर्व विवाह म्हणजेच सध्याच्या भाषेत प्रेमविवाह याची माहिती आपण ज्योतिषशास्त्रदृष्ट्या पुढील कोणत्या तरी व्हिडिओमध्ये पाहूच. तर आपल्याकडील प्रमुख सोळा संस्कारापैकी विवाह संस्काराला खूप महत्त्व आहे. असे म्हणतात की विवाहाच्या गाठी या ब्रह्मदेवानेच स्वर्गात बांधलेल्या असतात आणि यात बरेच तथ्यसुद्धा आहे. माझ्या पन्यात अशा घटना आहेत ज्यामध्ये मुलीचे वडील मुलाच्या घरी येऊन माझी मुलगी विहिरीत ढकलेन पण तुझ्या मुलाला देणार नाही असे सांगून गेले, तरी पुढे त्याच मुलाशी त्या मुलीचा विवाह झालेला आहे. एका मुलाला मुलीसाठी जंगजंग पछाडावे लागले. अगदी राष्ट्राच्या सीमा ओलांडून दुसऱ्या जातीची पण मुलगी चालेल इथपर्यंत मुलाने तयारी केली होती, पण शेवटी अगदी पन्नास साठ किलोमीटर अंतरावरील जातीतील मुलीशीच त्याचे लग्न जमले. असो, असेच काहीशा घटनेमुळे या गाठी वरूनच बांधलेल्या असतात असे आपले पूर्वज का म्हणत असोत असावेत हे कळते. तरीही काहींच्या नशिबी हे सुख लिहिण्याचे ब्रह्मदेव विसरून जातो. आता विसरून जातो असा आरोप करणे चुकीचे आहे म्हणा. प्रत्येकाचे प्रारब्ध दुसरे काय नाही का. तशाच एका अभागी मुलीची ही पत्रिका. मुलीची वा तिच्या वडिलांची परवानगी घेतली नसल्याने येथे जन्म डिटेल्स देत नाही, परंतु चाणक्य ज्योतिषी ग्रहस्थितीवरून जन्मतारीख काढू शकतील. तर ही मुलगी उच्च शिक्षित, दिसावयास सुस्वरूप, देखणी, गोरीपान, खोट काढावी असे काहीच नाही, परंतु अजून शिक्षण चालू आहे, कधी मुलगा पसंत नाही, कधी पत्रिका जुळत नाही, काहींना मुलगी त्यांच्या पसंतीला उतरली नाही, असे करत विवाह लांबत गेला. काही ज्योतिषांनी गुरु इतका आला आहे, यावर्षी निश्चित विवाह होईल, हॉल बुक करून ठेवा असे आत्मप्रौढीपर सल्लेही दिले. तर काही ज्योतिषांनी वेगवेगळ्या शांती व रत्ने सांगून आत्तापर्यंत जवळपास दोन ते अडीच लाखांना त्यांना पाण्यात घालवले.
जेव्हा ही पत्रिका माझ्याकडे प्रथम आली होती तेव्हा मी एक सल्ला दिला होता की कोणत्याही कारणाने विवाहास उशीर करू नका. तरी गुलमेलनासाठी माझ्याकडे पत्रिका आल्यानंतर मी त्यांना कितीतरी वेळा सांगितले की जास्त पत्रिका जुळवण्याच्या भानगडीत पडू नका व बाकीच्या गोष्टी चांगल्या असतील तर उरकून घ्या. याचे कारण हेच की या पत्रिकेत मला विवाहयोग दिसत नव्हता. तरी ज्योतिषी काही दैव बदलू शकत नाही. त्यांनी माझा सल्ला ऐकला नाही व मीही त्यांना पत्रिकेत विवाहयोग नाही असे स्पष्ट सांगितले नाही, कारण माझे गुरुजी म्हणत आपण काही ब्रह्मदेव नाही, त्यामुळे चांगला सल्ला द्यायचे काम आपण करायचे, जो मी केला होता. पण अजून तरी म्हणजे बत्तीस वर्षापर्यंत तरी अजून विवाह झालेला नाही आहे व पुढे होईल अशी सुद्धा मला शाश्वती वाटत नाही. असे का ते या पत्रिकेवरून मी तुम्हाला सांगेन. ती पत्रिका अशी. या पत्रिकेत सप्तमाचा उपनक्षत्र स्वामी गुरु आहे. आता ही जन्मकुंडली आहे, त्यामुळे सप्तमाचा उपनक्षत्र स्वामी गुरुच आहे का हे रोलिंग प्लॅनेट्सनी तपासू. जेव्हा ही पत्रिका मी प्रथम पाहत होतो म्हणजे एकोणीस मे दोन हजार अठरा सकाळी दहा वाजता, त्यावेळचे आर पी असे होते. आर पीमध्ये नक्षत्रस्वामी गुरु असल्याने सप्तमाचा सब हा बरोबर आहे. आपण गुरुचे कार्यक्षेत्र तपासू. गुरु दशमात व त्याच्या धनु व मीन राशी अनुक्रमे तृतीय व षष्ठ भावारंभी, त्यामुळे गुरु दहा तीन सहा असा लिहिला. आता हा गुरु शुक्रानुसार फळ देईल, बरोबर. शुक्र दशमात व त्याच्या वृषभ व तुळ राशी अनुक्रमे अष्टम आणि प्रथम भावारंभी, म्हणजे गुरुचे कार्यक्षेत्र आले गुरु दहा तीन सहा, नक्षत्रस्वामी शुक्र दहा आठ एक. येथे पहा, सप्तमाचा सब गुरु हा दोन सात अकरापैकी एकासुद्धा भावाचा कार्यशी दिसत नाही, बरोबर. उलट तो विवाहविरोधी भाव सहा दहा एक चा बलवान कार्येश, अष्टम स्थानही नुकसान करणारे आहे. आता आपण याच गुरुचे चौपदरी कार्यक्षेत्र तपासू, ते असे होईल. येथे सुद्धा तीच परिस्थिती आहे, त्यामुळे विवाह होणारच नाही का असे मला वाटले. लग्न कुंडलीत सप्तमेश मंगळ अष्टमात, चंद्रकेतू ग्रहणयोग व विवाहकारक शुक्राच्या प्रतियोगात वक्री शनी आणि चंद्रकुंडलीकडून पाहिल्यास सप्तमात राहू नेपच्यून हर्षल वक्री.
पत्रिका एक सांगत होती व समोरील मुलीचे रूप माझ्या व्यावहारिक मनाला हिचा विवाह नाही होणार असे कसे होईल असे म्हणत होते. इतक्यात माझी नजर गुरुची अंशात्मक नवमी दृष् नववी दृष्टी सप्तमावर जात होती याकडे गेली. दृष्टी ही पाचव्या प्रतीची करायची असली तरी ती थोडीफार मदत करेल असे मला वाटले. परंतु वरील विरोधी प्रबळ भाव पाहून मी लवकर विवाह करा, जास्त उशीर करू नका एवढे सांगितले होते. परंतु जसा जास्त उशीर होत असलेला लक्षात आला तेव्हा नंतर एकदा पत्रिका पाहताना ती गोष्ट आढळली जी पहिल्यांदा लक्षात नव्हती आली, ती ही की षष्ठभाव रिकामा आहे. येथे पहा, आपण षष्ठभावाचे कार्यक्षेत्र काढू. षष्ठात ग्रह नाहीत, त्यामुळे प्रथम दोन प्रतीने कोणतेच ग्रह षष्ठाचे कार्यश होणार नाहीत. आपण भावांचे कार्यश ग्रह या भागामध्ये हे शिकलो आहोत, नाही का? षष्ठ गुरु आहे. येथे खरी गंमत आहे, गुरुच्या नक्षत्रात एकही ग्रह नाही, त्यामुळे आपण गुरुचा उपनक्षत्र स्वामी तपासू. गुरुचा उपनक्षत्र स्वामी पाहत गेल्यास तुम्हाला लक्षात येईल की गुरुच्या उपनक्षत्रात गुरु स्वतःच आहे, त्यामुळे अजूनही षष्ठाचा उपनक्षत्र षष्ठाचा कार्यश हा गुरु एकच झाला व उपउपनक्षत्र स्वामी हे खरं म्हणजे पाहण्याची गरज नाही, तरीसुद्धा तुम्ही उपउपनक्षत्र स्वामीच्या कोष्टकात पाहिल्यास ते ते सुद्धा गुरुच्या नक्षत्रात एकही ग्रह नाही. याचाच अर्थ सप्तमाचा उपनक्षत्र स्वामी गुरु हा षष्ठाचा एकुलता एक कार्य झालेला आहे. त्यामुळे या जातिकेचा विवाह पुढे होईल असे मला वाटत नाही. आज येथेच थांबू. धन्यवाद.